वड्याचं पीठ आणलं होतं, पण इतकं पातळ होतं ना, काय माहिती, तर मी असे भजेच करून टाकले. दोन काढून बघितले मी असे, पण मला नाही वाटत मेदू वड्याचे, काय माहिती. आणि असे भजे करून टाकले डायरेक्ट, पण मग छान लागत आहे. आणि इथे मी चटणी केलेली आहे खोबऱ्याची. नंतर कढीपत्ता, गॅस ऑफ करून देते. थोडंसं ही बघू शकता आपली चटणी एकदम मस्त. तर इथे इडली झालेली आहे, बघू शकता एकदम स्पंजी झालेली मस्त. तुम्हाला दाखवते, एकदम अशी स्पंजी झालेली आहे. तर लहान मुलं घरात असले तर खूप भांडे दिसतात आणि ते विहान केला की डिश काढतं, याला डिश त्याला डिश, पापड भाजला की डिश, तर मग इतकी भांडे साचून जातात ना. तर म्हणून डिशवॉशर खूप माझं म्हणजे हेल्प करते डिशवॉशर. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजले आहे 10 आणि इथं स्वयंपाकाची तयारी. त्या स्वयंपाकामध्ये मस्त करणार आहे इडली, सांबर, चटणी आणि मेंदूवडा. तर इथे सांबरसाठी ना मी तुरीची डाळ थोडीशी भिजत ठेवलेली आहे आणि इथे दूध पण टाकत ठेवलं, चहा नाही झाला अजून. आता इथे घेऊन आलो आम्ही सगळं साहित्य. तर इथे मी डांगर वगैरे सगळं आणलेलं आहे, शेवग्याची शेंगा आणलेल्या आहे, तर ते आता कट करून घेते. तर ते सगळं कट करून घेते आणि आधी डाळ शिजून घेणार 2 शिट्ट्या देऊन, नंतर उघडून मग भाज्या टाकणार आणि मग परत एकदा लावून 2 मिनिट ठेवणार, मग आपलं सांबारचं रेडी होणार सगळं. मसाला पण आणलेला आहे मी सांबारचा आणि मग चटणी नंतर करणार. तर चला आता करू आपण. तर इथे मी डांगर वगैरे कट करून घेते. तर असं घेतलेलं आहे आणि ना हे सुद्धा साल टाकणार आहे मी, हे नाही घेणार मी डायरेक्ट. आणि चटणीला ना आपलं नारळ पण आणलेलं आहे, नारळ चटणीला आपल्या याच्यासोबत खायला, मेदूवडा किंवा मग इडली सोबत खायला. आणि सांबर मस्त प्लॅन असणार आहे आज साऊथ इंडियन थोडासा.
तर ना इथे मी इडल्या पण ठेवून दिल्या, कारण खूप घाई झाली, वेळ जायचं हॉस्पिटलला. आणि इथे इडलीचं पीठ आहे, तर 3 वेळेस होईल बहुतेक. आणि इथे पीठ मळून ठेवलेलं आहे, संध्याकाळचा डब्बा अंडा करी आणि ते देणार आहे. आणि सकाळसाठी आम्हाला फक्त आता इडली सांबर. तर इथे मी भाज्या उकडून घेतलेल्या आहे सगळ्या. आणि इथे तुरीची डाळ मस्त टोमॅटो टाकून शिजून घेतलेली आहे. आणि इथे भात ठेवला, आता सांबर करणार, ते झालं ना तर लगेच पोळ्या करणार आणि मग अंडा करी आणि मग चटणी राहिली. तर याची आता ती फोडावं लागेल. आणि मेदू वडे आहे ना ते लास्टला करणार, जसा वेळ पडेल तसा. तर आता पटापट ना सांबर करून घेते. मसाला आहे त्याच्यावर सगळं असतंच त्याच्यावर लिहिलेलं, त्या पद्धतीने सांबर करून घेणार, किती स्पाइस पाहिजे तेवढं. तर चला आता मी पटापट करून घेते, त्याच्यानंतर मी पूर्ण झालं की तुम्हाला. पण इतकं पातळ होतं ना काय माहिती, तर मी असे भजेच करून टाकले, 2 काढून बघितले मी असे, पण मला नाही वाटत मेदू वड्याचे काय माहिती. आणि असे भजे करून टाकले डायरेक्ट, पण मग छान लागत आहे. आणि इथे मी चटणी केलेली आहे खोबऱ्याची, बघू शकता इतकी छान दिसते. तर त्याच्यामध्ये आता तडका द्यायचा आहे. तर मोहरी, कढीपत्ता आणि हिंग टाकून आपलं देणार तडका. तर आधी मोहरी टाकते मी, नंतर कढीपत्ता. गॅस ऑफ करून देते, थोडंसं हिंग. बघू शकता आपली चटणी एकदम मस्त. वाव. तर अशी चटणी पण रेडी आहे आणि आपले इडली पण रेडी आहे. तर आता सगळं काढून घेते आणि त्याच्यानंतर इडलीचं ठेवलेलं आहे सेकंड. तर मी याच्यामध्ये ना कल्याण पण चाललं आहे हॉस्पिटलला वैभवच्या. तर इथे चपात्या दिल्या, इथे अंडा करी भात दिलेला आहे आणि इथे आपला इडल्या दिलेल्या आहे. खूप मऊ मस्त छान झालेल्या आहे. तुम्हाला दाखवते. तर बघू शकता अशा इडल्या दिलेल्या आहे याच्यामध्ये त्यांना दुपार खाण्यासाठी. याच्यात ना मेदू वडे दिलेले आहे याच्यात, आणि याच्यात आपली नारळाची चटणी दिलेली आहे मस्त, बघू शकता. तर असा टिफिन भरलेला आहे मी.
आणि इथे आता इडलीचं ठेवलेलं आहे. बाकी मग चटणी वगैरे, हे मेदूवडी तर वाटतच नाही मला, वेगळंच आहे काहीतरी. पीठ काय माहिती कसलं आहे, पण केले आता, पण चांगलं लागतं आहे चटणीसोबत. तर इथे माझं सगळं झालं आहे. आता सगळं किचन आवरून घेते, कारण खूप पसारा झाला आहे. जेव्हा आपण इडली वगैरे असं काही करतो ना, खूप पसारा होऊन जातो. तर सांबर पण खूप छान झाले, तुम्हाला दाखवते जवळून. इथे बघू शकता आपलं सांबर. तर सांबर द्यावं लागेल, बरोबर लक्षातच नाही मला सांबर द्यायला. तर बघू शकता आपलं हे सांबर मस्त, त्याच्यात शेवग्याची शेंग. तर असं विहान कसं लागलं? छान लागलं. तर विहानला दिलं होतं मी. तर इथे इडली झालेली आहे, बघू शकता एकदम स्पंजी झालेली मस्त. तुम्हाला दाखवते, एकदम अशी स्पंजी झालेली आहे. तर इथे इडल्या आईंसाठी मी वरती देते. तर एवढ्या देते इडल्या. त्याच्यानंतर चटणी आपली खोबऱ्याची याच्यात देते. इतकी छान चटणी झालेली आहे ना, तर खरंच खूप भारी झालेली आहे. आणि इथे आपले मेंदू वडे तर नाहीये, पण मग आता तेच म्हणावं लागेल त्याला. इथे ते देते. आणि याच्यात सांबर देते. मला असं वाटतं मोठंच वाटीत द्यावं, म्हणजे जास्त याच्यात मस्त आपलं सांबर, खूप भारी वास येतोय सांबरचा. तर आता एवढं खूप उरणार आहे, मी संध्याकाळी ना भात वगैरे टाकून देईल. तर इथे सांबर. तर बघू शकता अशी आपली साऊथ इंडियन डिश पूर्ण रेडी आहे. इडली, चटणी, मेदूवडा आणि सांबर. कसं वाटतं ते नक्की सांगा. आता घर आवरून घेते, चहा पण ठेवलेला आहे आणि नंतर तर इतक्यात आवरलं. आता केरळ जेवण देते, त्याच्यानंतर मी पण इडली खाणार. इतक्यात झाडून काढलं, सगळं आवरलं. वैभव पण गेले आणि वैभव सोबत विहान पण गेला आहे, तर त्यांना दोघांना टिफिन दिलेला आहे मी. तर आधी केरळ देते आता जेवण, दूधपोळी, आणि नंतर मग मी पण खाणार इडली, सांबर आणि चटणी आणि मेदू वड्याचं तर असं झालेलं आहे. तर चला बोलते नंतर तुमच्याशी. तर इथे 3:30 वाजले आणि कपडे आणलेले आहेत, तर आता कपडे वाळत घालते. तर इथे कालचे कपडे होते ते काढून घेते सगळे.
तर इथे आता कपडे वाळत करून घेते सगळे. तर तिथं कपडे वाळत केलेले आहे, सगळं धुतलं आहे. तर इथे दोरी त्याच्यात टाकून देते. तर फायनली ते कपडे वाळत करून झालेले. तर चला बोलते नंतर. आणि इथे आपलं फुल पण मस्त फुललं ऑरेंज जास्वंदीचं. तर आता इथे डिशवॉशरला भांडे लावून देते. आणि स्वयंपाकाचं तर मला तर भूकच नाही, कारण खूप इडली वगैरे ते खाल्लेलं, त्याच्यामुळे आता हे भांडे लावून देते आणि मग स्वयंपाकाचं ठरवेल काय करायचं. आणि चहा पण ठेवायचा आहे, अजून चहा नाही पिला मी. आत्ता 7 वाजले पण चहाच नाही ठेवला. तर आता चहा वगैरे ठेवून देईल. आणि हे डिशवॉशरमध्ये ना सगळे भांडे काढून घेते पूर्ण. डिशवॉशर असलं की इतकं बरं पडतं ना मला, खूप काम वाचतं माझं एक्स्ट्राचं. तर कारण इतके भांडे तुम्ही बघ, तर लहान मुलं घरात असले तर खूप भांडे निघतात. आणि ते विहान कियारासाठी डिश काढतं, याला डिश त्याला डिश, पापड भाजला की डिश, तर मग इतके भांडे साचून जातात ना. तर म्हणून डिशवॉशर खूप माझं म्हणजे हेल्प करते डिशवॉशर. तर डिशवॉशरमधले भांडे सगळे मी मोकळे केलेले आहे, आता लावून देते. आणि जे इडलीचं भांडं आहे ते हातानेच घासून घेणार मी.
तर इथे डिशवॉशरला भांडे लावलेले आहे आणि जे वरचे भांडे आहे ना ते घासून घेते सगळे. जे ॲल्युमिनियमचे वगैरे ते काही भांडे जे चालत नाही ना डिशवॉशरमध्ये ते हातानेच घासून घेते. तर इथे असा होता माझा पूर्ण व्लॉग आज. आणि इडली वगैरे केलं की खूप भांडे साचतात, तुम्हाला माहिती आहे इडलीचं भांडं वगैरे खूप असतं काय काय. तर मग खूपच भांडे होते, तर आधीच लावून दिले आणि अजून नंतर लावावं लागतील जेवण झाल्यानंतर. तर असा होता माझा पूर्ण व्लॉग. कसा वाटला ते नक्की सांगा. आज माझं साऊथ इंडियन डिश केली, कशी वाटली ते नक्की सांगा. तर व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्लॉग बघायला आवडला असेल. जर आजचा व्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.